नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, जे माझे एक्सपिरियन्स असेल, माझा अनुभव असेल, तो अनुभव तुमच्यासमोर नेहमी शेअर करायचा प्रयत्न करीत आलेलो आहे. जर माझे तुम्हाला व्हिडिओ चांगले वाटत असतील किंवा तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्रांना, जवळच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की जर्मनीची नंबर वन कंपनी जी आहे ही शॉकवेव्ह थेरपी माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. या शॉकवेव्ह थेरपीमुळं आपण आपल्या इंद्रियाकडची ज्या नसा असतात त्यांना चांगलं मजबूत करू शकतो, रक्तवाहिन्या वाढवून आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यास मदत घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आजच्या घडीला फॉरेन कंट्रीमध्ये I V therapy याचं खूप फॅड आलेलं आहे, कारण की हे I V vitamins जे असतात हे इंट्रामस्क्युलर किंवा I V दिल्यामुळं डायरेक्ट आपल्या रक्तामध्ये जातात आणि त्याचे रिझल्ट खूप बेनिफिट जे असतात ते लवकरात लवकर दिसून येतात. कारण की जेव्हा मी तुम्हाला कॅप्सूल वगैरे लिहून देतो, तुम्ही औषध गोळ्या पोटातून घेता, ते डायजेस्ट होतील, त्याच्यानंतर रक्तवाहिन्यामध्ये जातील आणि नंतर त्याचा इफेक्ट तुम्हाला जाणून येईल. पण आपल्याकडे जे I V आणि इंट्रामस्क्युलर जे इंजेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये मॅग्नेशियम, स कॅ calcium sulphate, vitamin D three, B one, B six, B twelve, zinc हे सगळं I V जे आपलं जे विटॅमिन्स आहेत हे सगळं माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. जर तुम्ही हे विटॅमिन्स जर घेतले, तुम्हाला laingik samsya असो वा नसो तरी तुम्हाला याचा बेनिफिट होणार आहे. तरी मित्रांनो, माझ्या कोणत्याही क्लिनिकला तुम्ही या, माझ्याकडं सगळे विटॅमिन्सयुक्त इंजेक्शन जे माझ्या क्लिनिकला अवेलेबल आहेत ते तुम्ही जर रेग्युलर त्याचा जर कोर्स केला एक दहा इंजेक्शनचा, तर तुमच्या प्रत्येक अवयवामध्ये तुम्हाला फरक ब दिसून येईल, तुमच्या शरीरामध्ये फरक दिसून येईल, तुमच्या माइंडमध्ये फरक दिसून येईल, तुमच्या बॉडीमध्ये फरक दिसून येईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला I V किंवा इंट्रामस्क्युलर व्हिटॅमिन इंजेक्शन तुम्हाला घ्यायचे असतील तर डेफिनेटली माझ्या कोणत्याही क्लिनिकला व्हिजिट द्या. धन्यवाद मित्रांनो.